कोणत्याही खटल्याच्या कनिष्ठ न्यायालयात निकाल आपल्या विरोधात लागल्यानंतर पक्षकार पुन्हा न्यायासाठी वरिष्ठ न्यायालयात त्या खटल्यासंदर्भात अपील करतो. असा अपील करत थेट सर्वोच्च न्यायालयापर्यंत अनेकजण जात असतात. काहीजण ईर्ष्येपोटी तर काहीजण अन्याय दूर करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयापर्यंत धाव घेतात. यामध्ये वेळ आणि पैसा वाया जातो, तरी देखील लवकर न्याय मिळत नाही. अशा लोकांसाठी सर्वोच्च न्यायालयाने आता प्रत्येक जिल्हा पातळीवर सर्वोच्च न्यायालय विशेष लोक अदालतचे आयोजन केलं आहे. त्यामुळे आता दिल्लीला जायची गरज नाही. देशात पहिल्यांदाच अशी लोक अदालत भरवण्यात येत असल्याने पक्षकारांना मोठा दिलासा मिळाला असून याचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा कायदा सेवा प्राधिकाराचे सचिव मुरली मनोहर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेद्वारे केलं आहे.
ಇದು ಸ್ಪೆಷಲ್ ಲೋಕ್ ಅದಾಲತ್ತು ನವದೆಹಲಿಯಲ್ಲಿ 29/7/2024ರಿಂದ 3/8/2024ರವರೆಗೂ ನಡೆಯಲಿದೆ. ಅದರ ಪೂರ್ವಭಾವಿ ಅಂದರೆ ಪ್ರೀ ಕನ್ಸಿಲಿಯೇಷನ್ ಸಿಟ್ಟಿಂಗ್ಸ್ನ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಜಿಲ್ಲಾ ಕಾನೂನು ಸೇವೆಗಳ ಪ್ರಾಧಿಕಾರದಲ್ಲಿ ನಾವು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಇಲ್ಲಿ ನಾವೇನು ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತಂದರೆ, ಇವು ಉಭಯ ಪಕ್ಷಗಾರರನ್ನು ಕರೆಸಿ ರಾಜಿ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತೇವೆ. ಒಂದು ವೇಳೆ ಆ ಪ್ರಕರಣ ರಾಜಿ ಆದರೆ, ಆ ರಾಜಿ ಆದಂಥ ಏನು ಸೆಟ್ಲ್ಮೆಂಟ್ ಅಗ್ರಿಮೆಂಟ್ ಇರುತ್ತೆ, ಅದನ್ನೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲಾ ಕಾನೂನು ಸೇವಾ ಪ್ರಾಧಿಕಾರದಲ್ಲೇ ತಯಾರಿಸಿ ಅದನ್ನು ಉಭಯ ಪಕ್ಷಗಾರರಿಗೆ ಓದಿ ಹೇಳಿ ಅವರ ಸಮ್ಮತಿ ಇದ್ದರೆ ಮಾತ್ರ ಅವರ ಒಂದು ಸಹಿಯನ್ನು ಪಡಿತೇವೆ. ಮತ್ತು ದಿನಾಂಕ 29/3, 29/7 ಹಾಗೂ 3/8/2024ರ ಮಧ್ಯೆ ನವದೆಹಲಿಯಲ್ಲಿ ಏನು ಲೋಕ ಅದಾಲತ್ ನಡೆಯುತ್ತೆ, ಅಲ್ಲಿಗೆ ನಮ್ಮ ಕಕ್ಷಿದಾರರು ಯಾರು ರಾಜಿಯಾಗಿದ್ದಾರೆ ಅವರು ದೆಹಲಿಗೆ ಹೋಗಬೇಕಾಗಿಲ್ಲ. ಇಲ್ಲೇ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲಾ ಕಾನೂನು ಸೇವಾ ಪ್ರಾಧಿಕಾರ ಆಗಲಿ ಅಥವಾ ತಾಲೂಕು ಕಾನೂನು ಸೇವಾ ಸಮಿತಿಗಳಿಗೆ ಕರೆಸ್ಕೊಂಡು ಅವರು ಇದ್ದಂಥ ಸ್ಥಳಗಳಲ್ಲೇ ಅಲ್ಲಿಂದನೇ ದೆಹಲಿಗೆ ನಾವು ವಿಡಿಯೋ ಕಾನ್ಫರೆನ್ಸ್ ಮುಖಾಂತರ ಈ ರೀತಿ ಎಲ್ಲ ರಾಜಿ ಆಗಿದ್ದಾವೆ ಅಂತ ಸೆಟಲ್ಮೆಂಟ್ ಅಗ್ರಿಮೆಂಟ್ ಏನು ನಾವು ತಯಾರಿಸಿರ್ತೀವಿ ಅದನ್ನು ನಾವೇ ಬೈ ಪೋಸ್ಟ್ ಮುಖಾಂತರ ನಮ್ಮ ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ಗೆ ಹಾಗೂ ಮಾನ್ಯ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಕಾನೂನು ಸೇವಾ ಪ್ರಾಧಿಕಾರಕ್ಕೆ ಕಳಿಸಿ ಪ್ರಕರಣವನ್ನು ಪಕ್ಷಿದಾರರು ಇಲ್ಲಿಂದನೇ ಒಂದು ಅದನ್ನು ತೀರ್ಮಾನ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳುವಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ಅದರಿಂದ ಇದನ್ನು ಸಹ ಈ ಉಪಯೋಗನ ದಯವಿಟ್ಟು ಎಲ್ಲರೂ ಪಡ್ಕೋಬೇಕು ಅಂತ ಕೋರ್ತೇವೆ.
ते पुढे म्हणाले, बेळगाव जिल्हा न्यायालयात ही लोक अदालत पहिल्यांदाच 27, 28 आणि 29 जूनला आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये 47 खटल्याचं कामकाज पूर्ण झालं आहे. त्याचा लवकर निकाल दिला जाईल. त्या लोक अदालतमधून केवळ सर्वोच्च न्यायालयातील खटलेच निकालात काढले जाणार आहेत. यामुळे जिल्ह्यातील जनतेला मोठा दिलासा मिळणार आहे. दरम्यान बेळगाव न्यायालयातही पक्षकाराला येण्याची काही गरज नाही, कारण इथून व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून त्यांचे म्हणणे ऐकून घेतले जाणार आहे. त्यामुळे इतर तालुक्यातील पक्षकारांनाही याचा मोठा लाभ होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने प्रलंबित खटले निकालात काढण्यासाठी घेतलेल्या या भूमिकेमुळे आता सर्वांनाच मोठा दिलासा मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे 50 ते 60 वर्षे न्यायालयीन कचाट्यामध्ये सापडलेल्या सर्वसामान्य जनतेला या सर्वोच्च न्यायालयाच्या विशेष लोक अदालतमधून न्याय मिळणार आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये असलेली दिवाणी, फौजदारी, विमा नुकसान भरपाई याचबरोबर जनहित याचिका याचे निकाल या विशेष लोक अदालतमधून दिले जाणार आहे, असं त्यांनी सांगितले.